नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 16 ऑगस्ट 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण अजून पण या ठिकाणी सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर सबस्क्राईब करायला या ठिकाणी बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? छत्तीसगड राज्य सरकारने भारतातील तिसऱ्या क्रमांकाच्या व्याघ्र प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे, तर त्या व्याघ्र प्रकल्पाचं नाव काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, गुरु घासीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प असं त्या व्याघ्र प्रकल्पाचं नाव आहे. छत्तीसगड राज्य सरकारने भारतातील तिसऱ्या क्रमांकाच्या व्याघ्र प्रकल्पाला ही मान्यता दिली आहे असं त्याचं नाव आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे. 100% हा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवू शकता. बांगलादेशातील हिंदू व्यक्ती CAA अंतर्गत नागरिकत्व मिळवणारा पहिला व्यक्ती ठरला आहे, तर त्या व्यक्तीचं नाव काय आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दुलो दास असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? दुलो दास असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी किंवा ते या ठिकाणी बांगलादेशातील पहिले हिंदू व्यक्ती ठरले आहेत ज्यांना CAA अंतर्गत नागरिकत्व मिळालेले आहेत आणि अशा प्रकारचं नागरिकत्व मिळवणारे ते पहिले व्यक्ती या ठिकाणी ठरलेले आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी एक पॉईंट लिहून घ्या. बांगलादेशी वंशाचा हा माणूस आहे या किंवा हा पहिला व्यक्ती बनला आहे ज्याला CAA अंतर्गत हे या ठिकाणी सिटिझनशिप मिळाली आहे. CAA ज्याला आपण या ठिकाणी काय बोलतो, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट, मराठीमध्ये काय म्हणता येईल, नागरिकत्व सुधारणा कायदा 2019. याच्याबद्दल काही 3-4 पॉईंट्स आहेत ज्याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी परीक्षेमध्ये प्रश्न बघायला मिळतील. जसं की लिहून घ्या, या ठिकाणी भारतातील नागरिकत्व कायद्यांची उत्पत्ती संविधानातील कलम 5, 11 आणि 1955च्या नागरिकत्व कायद्यातून झालेली आहे. या कायद्यामध्ये जन्म, वंश, नोंदणी आणि नैसर्गिकरण यानुसार नागरिकत्वाची तरतूद करण्यात आलेली आहे. तिसरा पॉईंट, अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधील हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी आणि ख्रिश्चन असलेल्या अवैध स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्वासाठी पात्र बनण्यासाठी 1955च्या नागरिकत्व कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली. आणि शेवटचा पॉईंट, या समुदायातील ज्यांनी 31 डिसेंबर 2014 पूर्वी भारतामध्ये प्रवेश केला त्यांना बेकायदेशीर स्थलांतरित मानले जाणार नाही. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, या ठिकाणी जो काही माझा स्वतःचा चालू घडामोडीचा जो काही कोर्स आहे तो या ठिकाणी काल लॉन्च झालेला आहे. याची व्हॅलिडिटी ऑगस्ट 2024 पासून ऑगस्ट 2025 पर्यंत असणार आहे. या कोर्सची किंमत ऑलरेडी 365 रुपये आहे, परंतु आज रात्री 12 पर्यंत जर तुम्ही हा कोर्स खरेदी केला तर हा कोर्स तुम्हाला 287 रुपयाला पडणार आहे. म्हणजे पूर्ण 365 दिवसामध्ये तुम्हाला 287 रुपये पे करायचे आहेत. म्हणजे दिवसाला फक्त 70 ते 75 पैसे तुम्हाला लागणार आहेत चालू घडामोडीच्या तयारीसाठी. उद्यापासून या कोर्सची किंमत या ठिकाणी 365 रुपये होणार आहे. या ठिकाणी 365 ही सुद्धा किंमत खूप जास्ती नाहीये. आपले मोबाईलचे रिचार्ज सुद्धा या ठिकाणी 300-300 रुपयाचे झालेले आहेत आणि हे 365 तुम्हाला वर्षभरासाठी द्यायचे आहेत. म्हणजे एका दिवसासाठी तुम्हाला फक्त 1 रुपया द्यायचा आहे चालू घडामोडीच्या तयारीसाठी. हा कोर्स संपूर्ण मी स्वतः डिझाईन केलेला आहे. या कोर्समधील प्रत्येक परीक्षा, त्या परीक्षेतील प्रश्न मी चाळून चाळून तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर प्रत्येक आठवड्यामध्ये तुमच्या 2 टेस्ट घेतल्या जातील. त्या टेस्ट स्पेशल टॉपिकवरती असतील, जसे की योजना, पुरस्कार, महत्त्वाचे या ठिकाणी नियुक्त्या, महत्त्वाचे रामसर स्थळे, महत्त्वाचे निर्देशांक अशा प्रकारचे टॉपिक असतील. जसे की लेटेस्ट ऑलिम्पिक आहे, वर्ल्ड कप आहे, IPL आहे, याच्यावरती प्रश्न तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहेत. पूर्ण वर्षभरामध्ये प्रत्येक महिना संपला त्या महिन्याच्या शेवटी तुम्हाला या ठिकाणी 200 मार्क्सची टेस्ट देण्यात येणार आहे. प्रत्येक आठवडा संपला 52 आठवडे 52 सराव परीक्षा तुम्हाला देण्यात येणार आहेत. आणि 31 ऑगस्टपर्यंत चालू घडामोडीच्या स्पेशल 10 टेस्ट तुमच्याकडून सोडून घेण्यात येणार आहेत, प्रत्येकी 50 मार्कच्या. या ठिकाणी तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगतो, काल पहिली टेस्ट या ठिकाणी लॉन्च झालेली आहे आणि जो पहिल्या टेस्टमध्ये जो काही टॉपर आहे त्याला 50 पैकी किती पडलेले आहेत सांगू, 50 पैकी 43 मार्क पडलेले आहेत. याच्यावरून तुम्हाला लक्षात येत असेल एकही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी नाही ज्याला 50 पैकी 50 मार्क पडलेले आहेत. याच्यावरून लक्षात येतं की आपल्याला चालू घडामोडीचा अभ्यास किती केला पाहिजे, बरोबर. मी बऱ्याच वेळा सांगतो अभ्यास कमी करा परंतु रिव्हिजन जास्तीत जास्त मारण्याचा प्रयत्न करा. Google PLAY STORE open करा, current affairs marathi असं नाव सर्च करा, हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्याच्यामध्ये अशा प्रकारचं पोस्टर तुम्हाला दिसेल आणि या ठिकाणी गेट this course आहे, याला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी पेमेंट करून याच्यामध्ये तुम्ही कोर्स अवेलेबल करू शकता. थोडंसं लेट जरी जॉईन झालं तरी काही हरकत नाही, मागच्या सर्व टेस्ट तुम्हाला या ठिकाणी देता येतील. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, नांजरायन पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत नांजरायन पक्षी अभयारण्य स्थित आहे. तुम्ही म्हणताल की हा प्रश्न का महत्त्वाचा आहे, परीक्षेला येऊ शकेल का? 100% हा प्रश्न परीक्षेला येऊ शकणार. या ठिकाणी आजच लिहून घ्या, वाटलं तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, लिहून घ्या. भारताने 2024च्या स्वातंत्र्य दिवसाच्या पूर्वसंध्येला रामसर स्थळांच्या यादीमध्ये नवीन 3 पाणथळ जागा जोडलेल्या आहेत. आता देशातील 13,58,068 हेक्टर क्षेत्रासह रामसर साईटची संख्या 85 वरती पोहोचलेली आहे. याच्यामध्ये हे जे काही नवीन 3 जोडलेले आहेत हे 3 कोठे कोठे आहेत? तर तमिळनाडूमध्ये 2 आहेत आणि मध्य प्रदेशमध्ये 1 आहे. तमिळनाडूमध्ये 2 आहेत, त्यांची नाव काय आहेत? तर नांजरायन पक्षी अभयारण्य आणि काजूवेली पक्षी अभयारण्य. आणि मध्य प्रदेशमध्ये 1 आहे, त्याचं नाव काय आहे? तवा जलाशय. त्याच्यानंतर अजून एक पॉईंट लिहून घ्या, जर तुम्हाला विचारलं 2014 ते 24 या 10 वर्षाच्या काळामध्ये रामसर स्थळांच्या यादीमध्ये नवीन किती पाणथळ जागा समाविष्ट करण्यात आल्या? तर नवीन या ठिकाणी 59 या ठिकाणी पाणथळ जागा समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. क्लिअर? या ठिकाणी तमिळनाडूमध्ये हे आहे, तर तमिळनाडूबद्दल या ठिकाणी लगेच रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 झाली. मुख्यमंत्री आहेत MK Stalin, राज्यपाल आहेत RN रवी आणि राजधानी आहे चेन्नई. 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरींची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतीय वायुसेनेने उदार शक्ती या सरावामध्ये कोणत्या देशासोबत भाग घेतलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मलेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मलेशिया देशासोबत या ठिकाणी पार्टिसिपेट केलेलं आहे आपल्या पॅरा भारताच्या वायुसेनेने. उदार शक्ती पहा, बऱ्याच दिवसानंतर आपण एका नवीन एक्झरसाइजचं नाव ऐकत आहोत, त्याच्यामुळे व्यवस्थितपणे लिहून घ्या आणि अंडरलाईन करून ठेवा. उदार शक्ती हा सराव कोणत्या दोन देशांतर्गत आहे? तर भारतीय वायुसेना आणि मलेशियन वायुसेना या दोघांच्या अंतर्गत हा या ठिकाणी सराव आहे. ठीक आहे, लगेच काय करूया आपण, भारताच्या इतर देशासोबत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या किंवा आयोजित करण्यात येणारे जे काही युद्ध सराव आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. युद्धाभ्यास, तारकश, कॉप इंडिया हे सराव आहेत भारत आणि अमेरिका दरम्यान. गरुडा शक्ती आहे भारत आणि इंडोनेशिया दरम्यान. स्लिनेक्स आहे भारत आणि श्रीलंकेदरम्यान. डस्टलिक आहे उझबेकिस्तान आणि भारत दरम्यान. मोसी 2 आहे रशिया आणि चीन दरम्यान. फ्रिंजेक्स आहे भारत आणि फ्रान्स दरम्यान. इंद्र सराव आहे भारत आणि रशिया दरम्यान. अजय योद्धा कोंकण इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे भारत आणि UK दरम्यान आणि उदार शक्ती आहे भारत आणि मलेशिया दरम्यान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, मुनाल उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी भारताने कोणत्या देशासोबत सहकार्य केलेले आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ देशासोबत सहकार्य केलेलं आहे मुनाल उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी भारताने नेपाळसोबत सहकार्य केलेलं आहे. नेपाळ ज्या देशाचे नवीन अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, नवीन उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, नवीन पंतप्रधान आहेत KP Sharma Oli, नवीन मुख्य न्यायाधीश आहेत बिशंबर प्रसाद श्रेष्ठ. सगळ्याच नवीन नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, DRDOने सुखोई 30 MKI वरून लॉंग रेंज ग्लाइड बॉम्ब ज्याचं नाव आहे गौरव याचे पहिले चाचणी उड्डाण यशस्वीपणे पार या ठिकाणी कोठे केलेले आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ओडिसा या ठिकाणी म्हणजेच ओडिसाच्या किनारपट्टीवरती ही यशस्वीपणे चाचणी घेतलेली आहे.
गौरव हा काय आहे? हा हवेतून प्रक्षेपित केलेला 1000 किलोचा क्लास गाईड बॉम्ब आहे, जो लांब पल्ल्यांवरील लक्ष्यांना गुंतवून ठेवण्यासाठी सक्षम आहे. ओडिसाच्या किनारपट्टीवरती त्याची यशस्वीपणे चाचणी घेण्यात आलेली आहे. DRDOने ही चाचणी घेतली आहे. DRDO ज्याचा फुल फॉर्म आहे defence research and development organisation, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था असं म्हणता येईल. स्थापना झाली 1958ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहे डॉक्टर समीर व्ही कामत आणि जबाबदार मंत्रालय आहे याला संरक्षण मंत्रालय. पुढचा प्रश्न, नॅशनल इन्स्टिट्यूट रँकिंग फ्रेमवर्क 2024मध्ये कोणती संस्था अव्वल स्थानावरती आलेली आहे? पर्याय क्रमांक सी IIT Madras ही या ठिकाणी टॉप रँकिंगवरती आलेली आहे. या रँकिंगमध्ये जर तुम्ही पाहिलं तर IIT Madras जे की चेन्नईमध्ये आहे तिची रँकिंग 1 आहे. त्यानंतर IISc Bengaluru त्याची रँकिंग 2 आहे. IIT Bombay मुंबईमध्ये आहे, तिसरं या ठिकाणी स्थान आहे. IIT Delhi दिल्लीमध्ये आहे, चौथं स्थान आहे. पाचव्या स्थानावरती IIT Kanpur, सहाव्या स्थानावरती IIT Kharagpur, सातव्या स्थानावरती दिल्लीतील एम्स आहे, आठव्या स्थानावरती रुडकीमधील IIT आहे, नवव्या स्थानावरती IIT Guwahati आहे आणि दहाव्या स्थानावरती जवाहरलाल नेहरू विद्यापीठ म्हणजे JNU दिल्लीचं आहे. बरोबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, नुकतेच चर्चेमध्ये असलेले किंवा पाहिलेले तुंगभद्रा धरण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 71 वर्षीय तुंगभद्रा धरणाचा 19वा क्रेस्ट गेट कोसळल्याने कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये पुराचा इशारा देण्यात आलेला आहे. दुसरा पॉईंट, तुंगभद्रा धरण ज्याला पंपा सागर असं देखील म्हटलं जातं, हे कृष्णा नदीची उपनदी तुंगभद्रा नदीवरील बहुउद्देशीय धरण आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. या पुराचा या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे. 19वा क्रेस्ट गेट कोसळला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. 71 वर्षीय जुना हा धरण आहे आणि हे या ठिकाणी चर्चेमध्ये आहे, कर्नाटक राज्यामध्ये स्थित आहे. कर्नाटक ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. नवीन मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कद्रा, अलमाटी, कृष्णाराजा आणि पाचवा आहे नारायणपूर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, अलीकडेच जगातील सर्वात जुने कॅलेंडर कोणत्या देशामध्ये सापडलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए तुर्केई. पहा, अगोदर नाव होतं या देशाचं तुर्के, नवीन नाव काय आहे? तुर्केई असं नवीन नाव आहे. तर त्या देशामध्ये जगातील सर्वात जुने कॅलेंडर या ठिकाणी सापडलेले आहे. एक पॉईंट लिहून घ्या, जगातील सर्वात जुने कॅलेंडर जे सुमारे 13,000 वर्षापूर्वीचं आहे हे या ठिकाणी सापडलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारत सरकारने कोणत्या मोहिमेच्या उल्लेखनीय यशाचा उत्सव साजरा करण्यासाठी 23 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस, नॅशनल स्पेस डे म्हणून या ठिकाणी घोषित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी C3 Chandrayaan 3 हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, चंद्रयान 3 मोहिमेचे उल्लेखनीय यश साजरे करण्यासाठी ज्याने विक्रम लँडरचे सुरक्षित आणि सॉफ्ट लँडिंग पूर्ण केले आणि दक्षिण ध्रुवाजवळ चंद्राच्या पृष्ठभागावरती प्रज्ञान रोवर या ठिकाणी तैनात केले. या उल्लेखनीय यशासाठी या ठिकाणी उत्सव साजरा करण्यासाठी 23 ऑगस्ट हा दिवस दरवर्षी आपण राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून साजरा करण्याचं या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. इंडियन एक्सप्रेसच्या अहवालानुसार PMAY प्रधानमंत्री आवास योजना अर्बन 2.0 या योजनेचं लक्ष किती कोटी नवीन घरे बांधण्याचे आहे? तर पर्याय क्रमांक सी, नवीन 1 कोटी या ठिकाणी आवास योजनेच्या अंतर्गत घरं बांधण्याचं या ठिकाणी सरकारनं एम ठेवलेलं आहे. पुढचा प्रश्न, 2024मध्ये भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिवसाची थीम काय आहे? तर विकसित भारत. काय आहे? पर्याय क्रमांक बी, विकसित भारत असं या ठिकाणी थीम आहे. 2024च्या भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिवसाची ही थीम आहे. शेवटचा प्रश्न, नीलाकुरिंजी वनस्पती भारतातील कोणत्या प्रदेशामध्ये आढळते? तर पर्याय क्रमांक ए, वेस्टर्न या ठिकाणी मध्ये आढळते, पश्चिम घाटामध्ये नीलाकुरिंजी वनस्पती आढळते. सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 2024मध्ये आपल्या भारताने कितवा स्वातंत्र्य दिवस साजरा केलेला आहे? 75वा, 76वा, 77वा की 78वा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्ट हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, 8 ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2024ला आपण 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?